आपण ती म्हैस आणायची आणि येता येता बाजारात न्यायची, विकायची.
हा. हा. हा, काही बी
काय झालं? मग काय मग काय करायचं?
काही बी उगा ग बसा. म्हैस नाही विकायची. कधी आला?
ठीक आहे, आता झाले पाच मिनिट झालं बसलो होतो.
बरं ऐका ना, मी काय म्हणते,
हम्म. हा बोल ना.
मला आयफोन घ्यायचा आहे.
आयफोन?
हा.
हिला कसं काय नाव माहिती दिलं आयफोनचं?
चांगले.
काही नाही, आयफोन घ्यायचंय.
हा.
कसला असतो ते?
ते नाही का हो, ते फोनला मागून ते तसलं ते चित्र नसते का?
असं होय.
हा.
पण तुझा मोबाईल चांगला होता ना?
माझा मोबाईल हाय, पण तो हँग चालतोय ना.
असं का?
हा मग.
मग एक काम करू, हे ह्याला आपण काय करू, माग ते आयफोनचं ते सफरचंदाचं जे असतं ना ते लावू इथं, आणि ह्यो मोबाईल तुला देऊ.
हम्म. नग. नाही नाही नाही, मला तोच घ्यायचा आहे, तो आयफोन.
आयफोन झाला. कोणता? तू
हम्म.
त्याला पण अं, तो किती म्हणजे पैसे किती लागतील त्याला?
काय जास्त नाही लागत, चाळीस पन्नास लागत आहेत फक्त.
चाळीस पन्नास काय हजार?
हजार हो. हम्म.
हे जरा कमीच पैसे लागतात असं वाटत नाही तुला?
हो ना, कशाचे कमी आहेत पण एवढे पण नाही तुमच्यासाठी कमी कशाचे.
हम्म. असं आहे.
मग
काय दुखलं बाबा.
चला ना घेऊ.
जायचं का?
हम्म.
बरं मी काय म्हणतो माहिती का, हम्म, मी माझ्या पैशाने घेतला असता बरं का, पण अं, काय विषय अं, आता आपण माझ्या पैशाने जर मोबाईल घेतला तो तर अं, तो टिकणार नाही जास्त आणि खराब बी होईल आणि जास्त दिवस चालणार पण नाही.
काय? हम्म. कोण म्हणलं असं?
अं, तसंच असतं. त्या कंपनीचं नाव काय काय?
आयफोन.
आयफोन.
हा.
कसं असतं आयफोन आहे ना, म्हणजे बापाकडून पैसे घेऊन घेतले, म्हणजे माझ्या नाही तुझ्या, तुझ्या पप्पा, तो पप्पाकडून पैसे घेऊन जर आयफोन घेतला तर आयफोन कसा टिकत असतो जास्त दिवस आणि चांगलं असतं ते.
हा. हम्म. हा.
म्हणून मला काय वाटतं माहिती का, तू अं, पप्पाकडूनच घ्यायला पाहिजे पैसे त्याला. अं, अरे पप्पाची तू लाडकी आहे ना?
हा.
हा देते ना पप्पा तुला किती?
पप्पा
फक्त पन्नास आहे का नाही?
देते ना, पण आता सध्या नाहीत ना त्यांच्याकडे पैसे.
नाहीत का?
हा.
मग अं, कोणाकडून उसणी पासणी करून देते?
नाही ना, सध्या नाहीतच, पैसेच नाहीत त्यांच्याकडे.
नाही. त्याला आता काय दुखलं बाबा.
घ्या की बरं तुम्ही.
बरं पप्पाकडं अशी एखादी गोष्ट आहे का की जे तुला देतील?
नाही, आता नाहीच काही.
नाहीच का? आईला तुमच्या पप्पाकडे म्हशी आहेत की लय?
हा, आहेत की चार पाच आहेत.
चार पाच आहेत.
हा.
मग आपण काय करू माहिती का, आपण त्यांना म्हणून आम्हाला एक म्हैस द्या.
कशाला पाहिजे म्हैस?
कशाला म्हणजे आपण ती म्हैस आणायची आणि येता येता बाजारात न्यायची, विकायची.
काय? हा. हा. हा, काही बी
काय झालं? मग काय मग काय करायचं?
काही बी उगा ग बसा. म्हैस नाही विकायची.
म्हैस विकायची नाही, मग तुला आयफोन कसा येणार?
अ, तुम्ही घ्या ना मग.
अरे माझ्या पैशाचं टिकणार नाही ना, नाही तर माझा लगेच विकितो आणि लगेच घेतो तुला, मग ते टिकणार नाही. तू टिकून पैसे आणले ना, तुझा मोबाईल चांगला टिकन, व्यवस्थित राहीन जरा म्हणून.
असं बी असते का?
हो
अहो पण
मग एक काम करू आपण, तुला ती अशी म्हैस देणार नाही तर तुला विचारतो मी कशाला पाहिजे म्हैस, आणि त्यांना सांगू नको तुला आयफोन साठी म्हैस पाहिजे हे तू अजिबात सांगू नको.
हा. हम्म.
तू म्हणायचं अं, दूध खायला पाहिजे म्हणायचं, आणि चहाला आमच्या दूधच नाही आणि आम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याकडून दूध घेतो तर त्यात काय पाणी बिणी ओतून देते, त्याच्यापेक्षा मग काय अं, तू म्हैस दे म्हणायचं आम्हाला, आहे का नाही.
हम्म.
मग ती म्हैस घेऊन यायचं बाजारात, येतात आज बाजार आहे, बाजारात जायचं, म्हैस विकायची, म्हशीचे पैसे घ्यायचे, मोबाईल शॉपिंग मध्ये जायचं आणि मस्तपैकी आयफोन घ्यायचा, आहे का नाही.
हम्म. हम्म.
जमतंय ना? मग काय करू, पन्नास हजार जर म्हशीचे आले तर तुला पंचेचाळीस हजारापर्यंत आयफोन बसू, आणि राहिलेले पाच हजार मध्ये आपण आयुष करू.
हम्म. आणि पाच हजार का तुम्हाला येतो काय मग? हा म्हणजे
खर्च पाणी कर ना मला काही, तुला आयडिया सांगितली एवढी मोठी, नाही करणार काही?
बघू.
चालतंय ना?
पण म्हैस विकायची असते का कुठं?
तुला आयफोन पाहिजे ना?
हा पाहिजे ना.
मला मस्त असं काय करू वाटत नाही, पण टिकायचं नाही रे मोबाईल, माझ्या पैशाने घेतलं. आणि तुझा मोबाईल टिकावा असं मला वाटतं, वैयक्तिक मला असं वाटतं की तुझा मोबाईल चांगला टिकला पाहिजे, म्हणून तुला चांगला सल्ला देतोय मी, बाकी काय
हम्म. हम्म. बर.
जमतंय ना?
हा.
मग आता घरी जा आणि पटदिशी उरक सगळं, एका तासात आपण जाऊ आणि लगेच मोहिमेला लागू सगळ्या, जमतंय ना?
हा. बर. चालतंय.
आणि लवकर जा.